नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण एका ट्रेंडिंग व्हिडिओवरती व्हिडिओ केलेला आहे. जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि जे काही मटेरियल आहे ते तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि आजचा व्हिडिओ आपल्या कॅपकट प्रोवरती बनवला आहे. जर तुमच्याकडे कॅपकट प्रो नसेल तर तुम्ही ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरून घेऊ शकता. ठीक आहे, तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी अशा प्रकारे जे काही आपलं सुपर VPN app आहे त्याला ओपन करून इथून याला कनेक्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि वरती तुम्ही इथं सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करायचे. त्यानंतर पुन्हा आपलं जे काही कॅपकट प्रो ॲप आहे त्याला तुम्ही चालू करायचं आहे आणि इथं तुम्हाला न्यू प्रोजेक्ट नाव दिसेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्ही आता तुमचे फोटो घ्यायचे. ठीक आहे, आता कोणताही तुम्ही आधी एकच फोटो घ्या. आता जसं की तुम्ही आता हा एक फोटो सिलेक्ट केलेला आहे, नंतर खाली एचडीच्या ऑप्शनवरती क्लिक करून फोटोला ॲड करून घ्या. वरती या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून रेशोमध्ये या, 9.6 आहे रेशो सिलेक्ट करा, नंतर टिक करा आणि त्यानंतर फोटोची जी काही लेअर आहे तर तिला अशा प्रकारे पुढंपर्यंत ओढून घ्या. ठीक आहे, 30 एक सेकंदापर्यंत पुढं ओढून घ्या. नंतर पुन्हा एकदम सुरुवातीला यायचे व्हिडिओच्या, नंतर काय करायचे, ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचे आणि इथून तुम्ही वरून आपल्या जीप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचं आहे आणि वरती तर तुम्ही व्हिडिओजमध्ये यायचे आणि इथून आपला जो काही बीटचा व्हिडिओ दिलेला आहे मी तुम्हाला इथून तो ॲड करून घ्यायचा आहे आणि वरती बाजूला चुकीच्या फुलेवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इथं आपला हा व्हिडिओ येऊ लागेल. नंतर काय करायचे आहे, आता या व्हिडिओमध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला बीट दिसतील म्हणजे आता इथं पुढे यायचे. आता जसं की इथं आपला बीट 1 नाव आहे तर इथं थांबायचं आहे, फोटोवरती क्लिक करायचं वरच्या आणि स्प्लिट करायचे. पुन्हा अजून जिथं तुम्हाला बीट 2 नाव दिसेल तर इथे यायचे, इथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये जेवढे आपले बीट आहेत तर शेवटीपर्यंत सर्व बीटप्रमाणे तुम्ही आपला वरचा फोटो स्प्लिट करून घ्यायचे. तर मी पटापट स्प्लिट करून घेतो.
तर मित्रांनो, आता बघू शकता या व्हिडिओमध्ये जेवढेही बीट होते टोटल आपले 15पर्यंत बीट होते, त्यानुसार मी फोटो स्प्लिट करून घेतलेले आहे. नंतर या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओच्या शेवटी यायचं अशा प्रकारे आणि वरचा फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून जो काही उरलेला पुढचा पार्ट असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. नंतर पुन्हा या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि खाली तुम्हाला एक एक्स्ट्रॅक्ट आयडिओ नाव दिसेल, तर या ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही काय करायचे, या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरच्या आयडिओ तुम्ही खाली घेऊन घ्यायची. नंतर पुन्हा तुम्ही ओव्हरलेवरती क्लिक करून ब्लॅक स्क्रीनचा जो काही आपला ओव्हरले व्हिडिओ आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचे. आता तुम्ही काय करायचे, पुन्हा एकदम व्हिडिओचा सुरुवातीला यायचे, नंतर या ॲरोवरती क्लिक करायचे आणि तुम्ही आता काय करायचे, आता जे पण आपण फोटो स्प्लिट केलेले तर यांच्या जागेवरती तुम्हाला वेगवेगळे फोटो लावायचे, तर ते फोटो आपल्याला रिप्लेस करायचे. रिप्लेस करण्यासाठी काय करायचं, पहिला फोटो जसा आहे तसं तुम्ही राहू द्यायचं आहे. नंतर 2 नंबरचा फोटोवरती क्लिक करून खाली ऑप्शन स्क्रोल करून पुढे यायचे, रिप्लेसमध्ये यायचे आणि इथून तुम्हाला तुमचे जे पण फोटो रिप्लेस करायचे असतील तर त्या फोटोवर अशा प्रकारे क्लिक करायचे, इथून आपला फोटो रिप्लेस होऊन जाईल. अशा प्रकारे शेवटीपर्यंत जेवढे आपण फोटो स्प्लिट केलेले तर हे सर्व फोटो रिप्लेस करून टाका पटापट. ठीक आहे, तर मी पटापट आता हे फोटो रिप्लेस करून घेतो. तर मित्रांनो, आता बघू शकता शेवटीपर्यंत जेवढेही मी सर्व फोटो होते तर हे सर्व फोटो रिप्लेस करून घेतलेले. त्यानंतर एकदम सुरुवातीला यायचे. आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्ट लावायचे आणि आपल्याला काही पुढचे फोटो आहेत त्यांना ओव्हरले फोटो पण करायचे. ठीक आहे, आता काय करायचे, अशा प्रकारे पुढे यायचे. हा पहिला फोटो आहे तर याला सोडून द्यायचे. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, 7 नंबरचा जो काही फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि या 7 नंबरचा फोटोवरती क्लिक करून काय करायचे, इथून याला डुप्लिकेट म्हणजे कॉपी नाव आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, एक फोटो कॉपी करायचे. नंतर पुन्हा इथं मागे यायचे आणि ओव्हरले व्हिडिओवरती क्लिक करून हा फोटो खाली घेऊन घ्यायचे आणि या फोटोला वरचा फोटोच्या खाली अशा प्रकारे घेऊन घ्यायचे 7 नंबरचा. ठीक आहे, नंतर त्याच्या पुढच्या 8 नंबरचा फोटोला तुम्ही सेम प्रोसेस करायचे, कॉपी करायचे इथून आणि ओव्हरलेमध्ये जाऊन तुम्ही त्याला खाली घ्यायचे आणि याला इथून या फोटोच्या खाली ओढून घ्यायचे. अशा प्रकारे 2 फोटो तुम्ही ओव्हरलेमध्ये करून घ्यायचे. पुन्हा या बाजूच्या ॲरोवरती क्लिक करायचं, सुरुवातीला यायचे. आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्ट लावायचे, त्यासाठी एकदम सुरुवातीला यायचे, नंतर इफेक्ट्समध्ये यायचे, नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. नंतर तुम्ही पुन्हा काय करायचे, इथं तुम्हाला वरती ऑप्शन आहे, या स्क्रॉल करून रेट्रो नावाचं ऑप्शनमध्ये यायचे. आता रेट्रोमध्ये आल्यानंतर काय करायचे, तर तुम्हाला ग्रेफिट हे बघू शकता, 1 नंबरला आहे, तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट दिसेल, खाली नाव बघून घ्या, तर लावायचे, ओके करायचे आणि याची लेअर पहिला फूट एवढं वाढून घ्यायची. एकदम सुरुवातीला यायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, पुन्हा रेट्रोमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला फिल्म नावाचा हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे आणि ओके करायचे. ठीक आहे, अशा प्रकारे ओके करायचे, ठीक आहे. सॉरी, हा फिल्म नावाचा नाही यायचं, फिल्म नावाचा सोडून द्या. तर तुम्ही काय करायचे, खाली यायचे आणि इथं तुम्हाला फ्लॅश फिल्म बघू शकता, हा तुम्हाला एक व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचा आहे, ठीक आहे. इथून तुम्ही हा फ्लॅश फिल्म नावाचा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचा आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि अशा प्रकारे सुरुवातीला तुम्ही हा 2 व्हिडिओ इफेक्ट लावायचे. त्यानंतर काय करायचं, आता आपला दुसरा फोटोवरती यायचे आणि पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथं तुम्हाला डिस्कोर नावाचा बघू शकता हे नवीन ऑप्शन आहे, तर इथं जायचे तुम्ही, ठीक आहे. इथं गेल्यानंतर इथं तुम्हाला 2 नंबरला बघू शकता दुविस नावाचा अशा प्रकारे व्हिडिओ इफेक्ट आहे, इथून घ्यायचे, ओके करायचे आणि हा व्हिडिओ इफेक्ट हे 3 फोटोंना लावून घ्यायचे, 2 3 4 नंबरचा, तर हे 3 फोटोंना लावून घ्यायचे 14 फोटोपर्यंत. नंतर याच्या पुढचा 5वा फोटोवरती तुम्ही यायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, पुन्हा डिकोरमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला सन नावाचा तुम्ही व्हिडिओ इफेक्ट इथून शोधायचे, खाली यायचे अशा प्रकारे. आणि इथं तुम्हाला खालीच तुम्हाला सन नावाचा बघू शकता हा व्हिडिओ इफेक्ट दिसून जाईल, हा इथून घ्यायचा आहे आणि याला 5 नंबरचा आणि 6 नंबरचा तर हे 2 फोटोंना लावून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर पुन्हा याच्या पुढचा 7 नंबरचा फोटोवरती यायचे आणि त्यानंतर पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्ही इथून पुन्हा डेकोरमध्ये यायचे इथं अशा पद्धतीने, ठीक आहे. डेकोर नावाच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर खाली यायचे आणि खाली तुम्हाला एक स्ट्रीम नावाचं तुम्ही इथून व्हिडिओ इफेक्ट शोधायचे, ठीक की खाली यायचे अशा प्रकारे आणि इथं बघू शकता स्ट्रीम नावाचा हा व्हिडिओ इफेक्ट इथून शोधायचे आणि या 7 नंबरच्या फोटोला फक्त हा व्हिडिओ इफेक्ट लावून घ्यायचे. नंतर याच्या पुढचा जो काही 8 नंबरचा फोटो आहे याच्यावरती यायचे, पुन्हा काय करायचे बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, नंतर शिल्पीमध्ये जायचे इथून अशा पद्धतीने आणि इन my हार्टमध्ये यायचे अशा पद्धतीने आणि या फोटोला तुम्ही इथून हा तुम्ही बॉडी इफेक्ट लावून घ्यायचे 8 नंबरचा फोटोला, ठीक आहे. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे इथं आणि इथून याला फिल्टरमध्ये कमी करून टाकायचे 0, ठीक आहे, या व्हिडिओ इफेक्टचे, ठीक आहे. नंतर काय करायचे पुन्हा आता याच्या पुढच्या 9 नंबरच्या फोटोवरती यायचे, नंतर बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे, सॉरी ग्लोईंग लाईन्स नाही क्लोनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला ग्लोईंग डबल्समध्ये यायचे, इथून हा तुम्ही बॉडी इफेक्ट घ्यायचे, ओके करायचे आणि हे 2 फोटोंना तुम्ही हा तुम्ही व्हिडिओ इफेक्ट इथून लावून घ्यायचे, 9 नंबरचा आणि 10 नंबरचा, ठीक आहे. नंतर पुन्हा याच्या पुढचा 11 नंबरचा फोटोवरती यायचे आणि इथं तुम्ही पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथं तुम्ही क्लोनमध्ये येऊन तुम्ही काय करायचे प्रेग्नेंट क्लोन नावाचा तुम्ही जो काही बॉडी इफेक्ट ह्या वाला तर इथून घेऊन लावून घ्यायचे 12 नंबरचा आणि 13 नंबरचा फोटोला, ठीक आहे. आणि त्यानंतर पुन्हा काय करायचं पुढचा जो की आपला 14 नंबरचा फोटो आहे याच्या पुढचा, तर याच्यावरती यायचे, पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि बटरफ्लाय विंग्समध्ये यायचे, बटरफ्लाईंग विंग जो काही बॉडी इफेक्ट आहे तर इथून हा घेऊन घ्यायचे आणि हा 13 नंबरचा आणि 14 नंबरचा तर हे 2 फोटोंना लावून घ्यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने.
ठीक आहे. हा सोडून द्यायचा हा फोटो, ठीक आहे. म्हणजेच आपला शेवटचे जे काही 2 फोटो आहेत, शेवटचा एक फोटो सोडून त्याच्या पुढचे जे काही 2 फोटो आहेत तर यांना तुम्ही इथून बॉडी इफेक्ट लावून घ्यायचे बटरफ्लाय विंग्स नावाच्या, ठीक आहे, अशा पद्धतीने, ठीक आहे. तर बघू शकता जशा प्रकारे मी इथून बॉडी इफेक्ट लावले तर तशा प्रकारे लावून घ्यायचे. आता त्यानंतर काय करायचे, पुन्हा आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे फोटोंना, ठीक आहे. ॲनिमेशन लावण्यासाठी काय करायचे, पुन्हा एकदम व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे. सुरुवातीला आल्यानंतर काय करायचे, आता पहिला फोटो सोडून द्यायचे. आता तो जो काही 2 नंबरचा फोटो याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनच्या ऑप्शनमध्ये थांबायचे आणि तो जो काही 2 नंबरवरती फ्लॅश इन नावाचे ॲनिमेशन आहे तर इथून याला लावून घ्यायचे आणि याची रेस अशा प्रकारे 0.9 सेकंदापर्यंत वाढून घ्यायची. पुन्हा 3 नंबरच्या फोटोवरती यायचे पुढच्या आणि याला काय करायचे, इथं तुम्हाला इनमध्येच थांबायचे आणि पुढे यायचे आणि इथं तुम्हाला ब्लेडिंग नावाचा बघू शकता, ट्रेडिंग नावाचा तुम्ही हा ॲनिमेशन लावून घ्यायचे. याची पण रेस अशा प्रकारे 0.9 सेकंदापर्यंत वाढून घ्यायची. पुन्हा याच्या पुढच्या 4 नंबरच्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा इथं काय करायचे, इथं तुम्हाला एक रॉक होरिझॉन्टल नावाचा तुम्ही ॲनिमेशन शोधायचा बघू शकता हा वाला, तर इथून ॲनिमेशन लावून घ्यायचे आणि याची पण रेस अशा प्रकारे 1 सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचे, आता याच्या पुढच्या 5 नंबरचा फोटोवरती यायचे पुन्हा. आता इथं आल्यानंतर काय करायचे, इथं कॉम्बोमध्ये यायचे, पुन्हा ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे, अशा प्रकारे पुढे येत चालायचे आणि इथं तुम्हाला 3D card 1 नावाचे ॲनिमेशन ह्या फोटोला लावून घ्यायचे. पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा इथं तुम्हाला 3D card 2 नावाचे ॲनिमेशन शोधून ह्या फोटोला लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, आता याच्या पुढचा हा फोटो एक फोटो सोडून द्यायचे 7 नंबरचा, ठीक आहे. आता डायरेक्ट अशा प्रकारे 8 नंबरच्या फोटोवरती यायचे आणि इथं आल्यानंतर पुन्हा इन नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथून फ्लॅश इन नावाचे ॲनिमेशन घ्यायचे, याचे रेस अशा प्रकारे 0.8 सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे. पुन्हा याच्या पुढचा आता 9 नंबरच्या फोटोवरती यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. 9 नंबरचा फोटो आल्यावरती आल्यानंतर कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन या फोटोला लावायचे. नंतर 10 नंबरच्या फोटोवरती येऊन याला तुम्ही पेंडुलम 2 नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा 11 नंबरच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही काय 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 करायचे, इथून डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा 12 नंबरच्या फोटोवरती येऊन याला तुम्ही डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे. आणि पुन्हा आता 13 नंबरच्या फोटोवरती यायचे आणि इथं तुम्हाला ओबले नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. इथं बघू शकता हा ओबले नावाचा. नंतर पुन्हा 14 नंबरचा फोटोवरती अशा प्रकारे यायचे आणि याला काय करायचे, पुन्हा हे ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि पुन्हा पुढे इथं तुम्हाला काय करायचे, स्लिप अँड स्लाइड 2 नावाचे ॲनिमेशन या फोटोला लावून घ्यायचे 14 नंबरचा, ठीक आहे. आणि आता पुढचा 15 नंबरच्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथून स्लिप अँड स्लाइड 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि जो काही शेवटचा फोटो आहे याच्यावरती यायचे आणि याला तुम्ही काय करायचे, 3D card 3 नावाचे ॲनिमेशन इथून शोधायचे, ठीक आहे. पुढे यायचे अशा प्रकारे.
आणि इथं तुम्हाला पुढे तो तुम्हाला ॲनिमेशन सापडून जाईल 3D card 3 नावाचा, बघू शकता हा वाला. तर ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे आणि ओके करायचे. पुन्हा अशा प्रकारे पुढे यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेमध्ये यायचे. इथून हा एक फोटो राहू द्यायचा ओव्हरलेमध्ये, याच्या पुढचा जो काही फोटो इथून याला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. अशा प्रकारे आता काय करायचे, आता ओव्हरलेमध्ये हा एक फोटो आहे, तर खालचा या फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे यायचे आणि इनमध्ये थांबायचे आणि पुन्हा ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे, अशा प्रकारे पुढे येत चालायचे, ठीक आहे. आता इथं तुम्हाला एक प्रो नावाचा ॲनिमेशन लावावं लागेल, तर इथं मी तुम्हाला पुढे सांगतो, ठीक आहे. अशा प्रकारे पुढे या. तर अशा प्रकारे पुढं आल्यानंतर इथं तुम्हाला कार्ड रुलेट नावाचा बघू शकता, इनमध्ये ॲनिमेशन आहे कार्ड रुलेट नावाचा, तर इथून घेऊन घ्यायचे, याचे अशा प्रकारे फुल वाढून घ्यायचे आणि ओके करायचे. याच्यावरच्या फोटोवरती क्लिक करायचे. नंतर इथून तुम्ही काय करायचे, ॲडजस्टमध्ये यायचे, याची सॅच्युरेशन पूर्णपणे कमी करून टाकायची, ब्राईटनेसमध्ये यायचे, याचे ब्राईटनेस थोडंसं कमी करून घ्या, त्याचे -20 पर्यंत आणि ओके करायचे, ठीक आहे. आणि आता बघू शकता इथं आपले सर्व ॲनिमेशन लागून गेलेले. आता इथं बघू शकता इथं आपले काही फोटो कट झालेले दिसत आहे, म्हणजे इथं बघू शकता चौकोनमध्ये. तर जे जे फोटो अशा प्रकारे कट झालेले दिसत असतील तर त्या फोटोवरती क्लिक करायचे. इथं तुम्ही एडिटमध्ये यायचे, क्रोममध्ये यायचे, इथून तुम्ही काय करायचे, 1.1 साईज सिलेक्ट करायची आणि याला अशा प्रकारे वरती क्रॉप करायचे, चेहरापर्यंत क्रॉप करायचे, ओके करायचे. बघू शकता चेहरा बरोबर दिसेल. अशा प्रकारे जे जे फोटो इथं दिसत आहे चौकोनमध्ये, नाही बरोबर दिसत नाही चौकोनमध्ये, तर तिथं तुम्ही अशा प्रकारे क्रॉप करून घ्यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. तर अजून पुढे यायचे, पुढे जर बाकी असतील ते फोटो, तर शेवटचा फोटो पण थोडा क्रॉप झालेला दिसत असेल तर याला तुम्ही क्रॉपमध्ये एडिटमध्ये यायचे, क्रॉपमध्ये यायचे, याला थोडंसं इथं क्रॉप करून घ्यायचे, ठीक आहे, जेणेकरून बरोबर आपला फोटो दिसेल आणि ओके करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो सर्व फोटो बराबर इथून लावून घ्यायचे. आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले आहे. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बनवू शकता. आणि त्यानंतर काय करायचे, पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे. आता मी तुम्हाला जे जे तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट सांगणार आहे त्या ठिकाणी यायचे. आता सन नावाचा आपण इथं व्हिडिओ इफेक्ट घेतला आहे, तर याच्यावरती क्लिक करायचे. इथं तुम्ही काय करायचे, ऑब्जेक्टमध्ये यायचे आणि ऑल ऑडिओ इथून करून घ्यायचे, ठीक आहे, जेणेकरून बरोबर आपला जो काही सन नावाचा तुम्ही व्हिडिओ इफेक्ट लावला आहे तर तो इथं बराबर दिसेल, ठीक आहे. अशा प्रकारे आता पुढे पण तुम्ही एकदा चेक करून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पुढे यायचे, इथं आपले सर्व ॲनिमेशन सर्व इफेक्ट बराबर आहे, ठीक आहे. फक्त सन नावाचा तुम्ही हा व्हिडिओ इफेक्ट इथून ऑब्जेक्टमध्ये येऊन ऑल ऑडिओ इथून करून घ्यायचे. त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले आहे. सिम्पली क्वालिटीचा ऑप्शनवरती क्लिक करून क्वालिटी सिलेक्ट करायची, खालचे रेस फुल वाढून घ्यायचे आणि वरती ॲरो दिलेले ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.